जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुंबईला फॉर्म भरावा की नाही असा प्रश्न खूप काही विद्यार्थ्यांना पडलेला आहे. याचे फायदे होणार की तोटे होणार, खूप काही विद्यार्थी हे कन्फ्यूज आहे. तर बघा, आपण जास्त नाही पण या आधीच्या तीन भरतीचा तुम्हाला इतिहास सांगणार आहोत प्रूफसाठी, आणि इथेच का फॉर्म भरावा आणि याचे बेनिफिट तुम्हाला काय होऊ शकते. कारण की इथे माहिती आहे आपल्याला विद्यार्थी मित्रांनो, जवळपास पंचवीसशेच्या आसपास जागा आहेत आणि या जागा भरण्यासाठी खूप काळ या जात असतो. म्हणजे जवळपास ग्राउंड हे तुमचं दोन महिने चालू शकतं, त्यानंतर लेखीलासुद्धा तुम्हाला वेळ मिळू शकतो. हा पहिला बेनिफिट आहे. दुसरा बेनिफिट म्हणजे काय, तर विद्यार्थी मित्रांनो इथे हा एकमेव असा घटक आहे की जिथे तुम्ही जर वेटिंगला पहिल्या दहामध्ये जर असाल, तुम्ही कोणत्याही कॉस्टचे असाल, तर तुमचे चान्सेस हे ऐंशी ते नव्वद टक्के वेटिंग खुलण्याचे असतात. जे विद्यार्थी वेटिंगला पडतात तिथे वेटिंग हे उघडण्याचे चान्सेस असतात मुंबई शहरला. आणि तुम्ही जर चुकून दुसऱ्या घटकामध्ये, उदाहरणार्थ नागपूर शहर, पुणे शहर, त्यानंतर मीरा भाईंदर, ठाणे शहर या ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरला आणि चुकून तिथे वेटिंगला पडला तर तिथे फक्त एक टक्का चान्स असतो वेटिंग उघडण्याचा. पण इथे चान्सेस भरपूर असतात, कारण की मुंबईला खूप काही विद्यार्थी जे फॉर्म भरतात ते एक ते दोन ठिकाणी ऑलरेडी लागलेले असतात. काही विद्यार्थी एम पी एस सीमध्ये होतात, काही विद्यार्थी यापेक्षा चांगल्या पोस्टला होतात जिथे चांगला पगारसुद्धा असतो आणि टेबल खुर्चीची मस्त फॅनमध्ये बसणारी नोकरी असतात. ठीक आहे, तर म्हणून हा एक तुमच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना कोणत्याही एनी how condition police व्हायचं आहे त्यांच्यासाठी मुंबई हा खूप चांगला पर्याय. आता बघा, दुसरी जी फायदा आहे, दुसरा जो फायदा आहे तो विद्यार्थी मित्रांनो इथे सर्वात जास्त नवीन विद्यार्थी फॉर्म भरत असतात. ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरती काय असते ते विद्यार्थीसुद्धा इथे फॉर्म भरत असतात. आणि ते फॉर्म का भरत असतात, कारण की इथे जागा भरपूर असतात. ठीक आहे, पहिला हा पहिली ही गोष्ट. दुसरी ही गोष्ट, काही विद्यार्थ्यांचे नातेवाईक ज्यांना पोलीस भरतीसोबत काहीच माहिती नाही त्यांच्यापर्यंतसुद्धा ही ॲड पोचलेली असते आणि त्यांना माहिती असते की पोलीस भरती पडलेली आहे आणि ते बघतात की मुंबईला सर्वात जास्त जागा आहे, तर ते सजेशन करतात की मुंबईला फॉर्म भर. ठीक आहे, म्हणून जे पण विद्यार्थी फॉर्मची संख्या बघून इथे फॉर्म टाकणार नाही किंवा याआधीचे फॉर्म जर बघितले तर दोन हजार अठराला जवळपास पाच लाख फॉर्म होतात, मागच्या वर्षी जवळपास दोन ते अडीच लाख फॉर्म होते आणि यावर्षीसुद्धा दीड ते दोन लाखपर्यंत फॉर्म जातील. तर फॉर्म बघून जर तुम्ही इथे घाबरला तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथला इतिहास बघा, छत्तीसच्या आसपास ज्यांचं ग्राउंड आहे ते सुद्धा क्वालिफाय झालेले आहेत, ठीक आहे, लेखीसाठी. म्हणून जर तुम्ही जर विचार करत असाल की इथे खूप टफ कट ऑफ लागतो लेखीसाठी, तर हे चुकीचं आहे. जर टफ लागला असता, टफ कशाला म्हणतात, जे एक्केचाळीसवर कट ऑफ लागत असतो त्याला टफ म्हणतात, ठीक आहे. छत्तीस, चौतीस, अडतीस या रेंजमध्ये जर कट ऑफ लागत असेल तर हा टफ नाही, हा नॉर्मल कट ऑफ आहे लेखीसाठी, ठीक आहे. आणि एवढा तर लागलाच नव्हता मागच्या दोन हजार अठराला चौतीस, पस्तीस आणि छत्तीस या रेंजमध्येच लागलेला होता. मागच्या वर्षी छत्तीस, सदोतीस, अडतीस या रेंजमध्ये लागलेला होता आणि यावर्षी हाच रेंजमध्ये राहील. माझा जो अंदाज आहे तो अंदाज काय सांगतो की पस्तीस, छत्तीस, सदोतीस आणि अडतीस ह्या कास्टनुसार वेगवेगळा लागेल, या आसपास तुमचा कट ऑफ राहील. आणि चौतीससुद्धा लागू शकतो काही कास्टचा, सर्वसाधारण सांगतो मी, ठीक आहे. हा एक फायदा आहे. दुसरा गोष्ट म्हणजे तुम्हाला ग्राउंडसाठी आणि लेखीसाठी भरपूर असा वेळ मिळतो. जर तुम्ही अदर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर तुमचा ग्राउंडला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुमचा ग्राउंडसाठी नंबर लागू शकतो आणि त्यानंतर लगेचच दहा ते बारा दिवसामध्ये तुमची लेखीसुद्धा होऊ शकते. म्हणजे तुमची जर तयारी नसेल तर तुम्ही यावर्षी अदर जिल्ह्यामध्ये सुद्धा पोलीस होणार नाही आणि मुंबईमध्ये सुद्धा पोलीस होणार नाही. म्हणून म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला यावर्षी पोलीस व्हायचं आहे तर तुम्हाला जवळपास लेखीला चार महिने मिळतील आणि ग्राउंडलासुद्धा दोन दोन ते तीन महिने मिळतील. म्हणून मुंबई हा एक बेस्ट पर्याय आहे ज्यांची तयारी झालेली नाही आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना वयवाढ मिळाली आहे त्यांनासुद्धा तयारी झाली नसेल तर तुम्ही मुंबईला फॉर्म भरू शकता. इथे जवळपास तुम्हाला चार महिने ते पाच महिने आरामात वेळ मिळणार आहे. त्यानंतर बघा, मुंबईला मुंबईला दुसरा एक फायदा असा आहे की इथे खूप काही विद्यार्थ्यांना ग्राउंड आउट ऑफ काढणे कठीण होतं, म्हणून ॲटोमॅटिक फायनल मेरिट आणि लेखीसाठी कट ऑफसुद्धा हा कमी लागत असतो. हा एक फायदासुद्धा आहे आणि तोटासुद्धा आहे, पण आपण याला फायदा घेऊनच चालायचं आहे, कारण की सर्वांनाच इथे ग्राउंड काढण्यासाठी कठीण जातं, ठीक आहे. ज्यांचं पन्नास ग्राउंड आहे त्यांचं सत्तेचाळीस येतं, ज्यांचं सत्तेचाळीस आहे त्यांचं पंचेचाळीस येतं, ज्यांचं एक्केचाळीस आहे त्यांचं अडोतीस छत्तीस येतं. तर ज्यांना पण वाटतं आहे की इथे ग्राउंड कमी येतं, पण तुमचं एकट्याचंच नाही आहे, सर्वांचंच इथे कमी येतं, म्हणून ॲटोमॅटिक ग्राउंडचा मेरिटसुद्धा कमी लागत असतो. त्यानंतर बघा, इथे भरपूर अशा समांतर आरक्षणमध्ये जागा आहेत आणि त्यामध्ये भरपूर असे विद्यार्थी त्यांना मिळतसुद्धा नाही, त्यामुळे इथे ज्या जागा आहे त्या ॲटोमॅटिक तुम्हाला मिळत असतात. त्यानंतर महिलांसाठी इथे तर सुवर्ण संधीच असते विद्यार्थी मित्रांनो. मी आधी पण दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की महिला उमेदवारांनी इथे का फॉर्म भरावा. महिला उमेदवारांनी तर इथे बिंदास फॉर्म भरा, कारण की तुम्ही जर मुंबईला फॉर्म भरला तर तुम्ही दोन ते तीन महिन्यामध्ये पोलीस व्हाल. जर तुम्ही आजपासून जरी तयारी करत असाल, पहिल्यांदा पोलीस भरती म्हणजे काय आहे तुम्हाला माहीत पण नसेल तरी तुम्ही मुंबईला पोलीस होऊ शकता महिला उमेदवारांसाठी. तुमचं वय अठरा जरी असेल, तुमचं वय पंचवीस जरी असेल, तुमचं वय तीस जरी असेल तरी तुम्ही पोलीस होऊ शकता. फक्त या दोन महिन्यामध्ये तुम्हाला चांगली व्यवस्थित तयारी करायची आहे. मुंबईला आरामात पोलीस होतात महिला उमेदवार, कारण की स्पर्धा खूप कमी आहे महिला उमेदवारांसाठी, नसल्यासारखी स्पर्धा आहे मुंबईला म्हणा किंवा अदर जिल्ह्यामध्ये सुद्धा. पण अदर जिल्ह्यामध्ये जागा कमी असल्यामुळे स्पर्धा ही मुल मुलींमध्ये वाढत असते, पण मुंबईला खूप कमी महिला उमेदवार फॉर्म भरत असतात आणि स्पर्धा ही नसल्यासारखीच मुंबईला असते. आणि मुंबईला बाकी जिल्ह्यांसारखा सरप्राईज देत नसते, म्हणजे कधीकधी खूप हाय कटऑफ जातो अदर जिल्ह्यांमध्ये, म्हणजे एकशे चाळीस, एकशे अडतीस आणि कधीकधी नव्वद, अठ्ठ्याण्णव, शंभरच्या आसपास येऊन पडतं. पण मुंबईला दरवेळेला ॲव्हरेजच कटऑफ लागणार, खूप कमीसुद्धा लागत नाही, खूप जास्तसुद्धा लागत नाही. पेपर कसा पण येवो, केव्हा पण ॲव्हरेजच कट ऑफ लागेल पेपरनुसार. म्हणून मुंबईला असं वाटणार नाही की तुम्हाला की इथे का फॉर्म भरला, म्हणून इथे ॲव्हरेजच कट ऑफ लागणार, कधीच तुम्हाला एकदम लो दिसणार नाही, कधीच तुम्हाला हाय दिसणार नाही. याचे उदाहरण जर बघायचे आहे तर मागच्या वर्षीची जी भरती होती तिथला लेखी पेपर सोपा असूनसुद्धा खूप हाय कट ऑफ गेलेला नाही. आणि दोन हजार तेवीसला जी भरती झाली होती त्यामध्ये खूप कठीण पेपर असूनसुद्धा खूप लो गेलेला नाही, म्हणजे ॲव्हरेजमध्येच तुमचा कट ऑफ हा राहणार आहे. नाहीतर तो पेपर जर तुम्ही जर बघितला तर आपल्याला वाटेल की एकदम कठीण आहे, तर तो कट ऑफ हा शंभरच्या आत पाहिजे होता, पण तसा नाही न होता तो एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधराच्या आस आसपास राहिलेला होता. म्हणून योग्य जे विद्यार्थी तयारी करत असतात पुरुष उमेदवार, त्यांच्यासाठी योग्य तो न्याय होत असते. फक्त महिला उमेदवारांसाठी जिथे कमी फॉर्म पडल्यामुळे, कमी स्पर्धा असल्यामुळे खूप लो कट ऑफ जात असतो दरवेळेला.